जत तालुका पूर्व भागातील घरफोडी करणाऱ्या सर्राईत चोरट्याला उमदी पोलिसांनी अटक केली आहे. चोरट्याकडून उमदी, माडग्याळ आणि उटगी येथील दुकानांमध्ये केलेल्या चोरीचा सहासष्ट हजार सातशे रुपये किमतीचा शंभर टक्के मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे, अशी माहिती उमदी पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक संदीप कांबळे यांनी दिली आहे. शीतल शामराव कोळके, वय अठ्ठावीस, राहणार नांदणी, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर असे अटक करण्यात आलेल्या संशयिताचे नाव आहे. ऑगस्ट महिन्यात माडग्याळ येथील एका किराणा दुकानात, उटगी येथील मोबाईल दुकानात आणि उमदी येथील एका दुकानात घरफोडी झाली होती. या सर्व गुन्ह्याचा तपास सुरू होता. सांगोला पोलिसांनी याच संशयिताला एका वेगळ्या गुन्ह्यात अटक केली होती. ही माहिती मिळाल्यानंतर उमदी पोलिसांनी न्यायालयाच्या परवानगीने संशयित कोळकेला पुढील तपासासाठी ताब्यात घेतले. तपासादरम्यान कोळकेने माडग्याळ, उटगी आणि उमदी येथील दुकानांचे पत्रे कापून आत प्रवेश करत चोरी केल्याचे कबूल केले. त्याच्याकडून पोलिसांनी सहासष्ट हजार सातशे रुपये किमतीचे मोबाईल हँडसेट, रोख रक्कम आणि किराणा माल असा चोरीचा मुद्देमाल शंभर टक्के जप्त केला आहे. माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे, माननीय अपर अधीक्षक श्रीमती कल्पना बारवकर, श्री सचिन थोरबोले, उपविभागीय पोलीस अधिकारी जत विभाग तसेच यांच्या मार्गदर्शनाखाली उमदीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे, पोलीस उपनिरीक्षक Bandu Salve, police head constable Namdev Kalel यांनी कारवाई केली. तर अधिक तपास उमदी पोलीस करीत आहेत.